अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये मुलं खूप शिकलेली आहेत, मुली खूप शिकलेल्या आहेत, नवऱ्याची नोकरी गेलेली आहे, तुमची नोकरी गेलेली आहे, तर ह्यासाठी मी एक अत्यंत असा प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा जो उपाय मी सांगणार आहे हा ॲस्ट्रॉलॉजीनुसार आहे, त्यामुळे नक्की हा उपाय करा. कसं होतं बघा, आपला मुलगा खूप शिकला आहे, मेरिटमध्ये आहे, चांगल्या यानं म्हणजे इंटरव्ह्यू दिला आहे, पण त्याचं काही कारणास्तव सिलेक्शन होत नाही, नोकरी लागत नाही. मुलगी आहे, खूप शिकली आहे, तिचा इंटरव्ह्यू झाला आहे, तिचं सिलेक्शन होत नाही, काही ना काही अडचण येते, नोकरीच लागत नाही. किंवा नवऱ्याची नोकरी गेलेली आहे, नवरा परत नोकरीचं ट्राय करतो, तुम्ही स्वतः नोकरीसाठी ट्राय करता, ह्यासाठी अत्यंत असा प्रभावशाली उपाय आहे. अशासाठी आपण काय करतो बघा, आपल्या मुलांना नोकरी लागत नाही, मुलींना नोकरी लागत नाही, नवऱ्याची नोकरी गेली किंवा तुम्ही नोकरीसाठी ट्राय करताय, ती लागत नाही म्हणून तुम्ही कुठेतरी कुंडली दाखवायला जाता आणि मग तिथे गेल्यानंतर तुम्हाला ह्याची शांती करा, त्याची शांती करा, ही अंगठी घाला, ते खडा घाला, तो खडा घाला सांगतात आणि त्यानंतर तुम्ही तिथे पैसे खर्च करता आणि आपल्याला नोकरी तरीही लागत नाही. मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय सांगितल्यानंतर तुम्हाला 7 शनिवारी हा उपाय करायचा आहे. 100% सांगते की 5 शनिवारपर्यंत तुमचं काम नोकरीचं होणारच, इतका प्रभावशाली उपाय आहे. उपाय साधा आहे, सोपा आहे, फक्त मनापासून करा. व्हिडिओ स्किप न करता बघा. एखादा पॉईंट चुकीचा असेल, तुम्ही चुकीचा बघितला, चुकला त्यातला पॉईंट, चुकून एखादा पॉईंट राहिला तर तुम्हाला तो उपाय केलेला लागू होणार नाही. म्हणून स्किप न करता व्हिडिओ बघा आणि जसा मी उपाय सांगितला आहे तसा करा. काय करायचं बघा, 7 शनिवारी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक शनिवारी असे 7 शनिवार. एखादा शनिवारी अडचण आली, सुतक आलं, विटाळ आला, तर तो सोडून पुढचे परत त्यामध्ये ॲड करायचे. प्रत्येक शनिवारी जाताना एक जल तांब्या पाणी घ्यायचं, 11 अगरबत्ती घ्यायचं आणि उडदाच्या डाळीच्या पिठाचे छोटे छोटे असे भजी बनवून घ्यायचे, वडे, थोडक्यात वडे. त्यामध्ये फक्त मीठ घालायचं, बाकी काही घालायचं नाही. अशा पद्धतीचे ते छोटे छोटे वडे बनवायचे आणि हे वडे तुम्ही 2 घ्या, 3 घ्या, 5 घ्या, 1 घ्या चालेल, पण अगरबत्ती ह्या 11च पाहिजेत.
त्या वड्यावरती ऑरेंज कलरचं सिंदूर लावायचं. एक वडा घेतला असेल तर एक वड्यावरला 2-3 घेतले असतील तर 2-3 वरती सिंदूर लावायचं आणि पिंपळाच्या झाडाखाली जायचं. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी सकाळी कधीही चालेल. तुम्ही तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात त्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं. त्यानंतर तुम्ही 11 अगरबत्त्या ज्या आहेत त्या प्रज्वलित करून तिथे ओवाळायच्या. तुमची मनोकामना म्हणजे तुमच्या नोकरीसाठी तुम्ही बोलायचं आणि ते जे वडे तुम्ही बनवलेत उडदाच्या डाळीच्या पिठाचे, ते जे सिंदूर लावले ते वडे तिथं अर्पण करायचे आणि घरी निघून यायचं. असं 7 शनिवारी तुम्ही करायचं. 5व्या शनिवारपर्यंत तुम्हाला नोकरीची म्हणजे ऑफर येईल किंवा नोकरी लागेल. पण 6-7 शनिवार जे राहिलेले आहेत ते कंप्लीट तुम्हाला करायचे. म्हणजे जरी तुमचे 7 शनिवारच्या आत जर नोकरीचं काम झालं तरीसुद्धा तुम्ही 7 शनिवार कंप्लीट हा उपाय करायचा आहे. उपाय हा अगदी मनापासून करा, विश्वासानं करा. बघा, आपण कुठल्या तर भटजीनं काहीतरी सांगितलं तर आपण किती मनापासून करतो, त्याच्यावरती विश्वास ठेवतो. तर हा सुद्धा उपाय विश्वासानं करा, तुम्हाला नक्की त्याचं फळ मिळणार आणि तुम्हाला नक्की 100% नोकरी 7 शनिवारच्या आधी लागणार. तर हा छोटासा माझा जो उपाय आहे तो अगदी मनापासून करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या शेजारी, मित्र, मैत्रिणी, नातेवाईक संबंधित कोणाच्या नाही कोणाच्या मुलाला नोकरी नसेल, मुलीला नोकरी नसेल, त्यांच्या घरामध्ये नोकरी कोणाला नसेल तर त्यांना नोकरी लागेल, त्यांचं भलं झालं, चांगलं झालं तर स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम आणि प्रोत्साहन असंच आमच्यावरती राहू दे. माझ्या मुलीनं सुद्धा डेली व्लॉगचा व्हिडिओ चालू केला आहे, सीमंतिनी गरुड, तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.